प्रकाश भाऊ, आज आपण या ठिकाणी 114 जे शहीद गोवारी या ठिकाणी झाले होते त्या ठिकाणी तुम्ही आता श्रद्धांजली अर्पण करण्याकरता आलेले आहे, काय वाटते तुम्हाला?
निश्चितच ज्या शांतता प्रिय असणारा समाज, काबाड कष्ट करणारा समाज, फार अत्यंत हलाखीचं जीवन जगणारा समाज, गरीब समाज, गोवारी समाज म्हणजे त्याला कोणाचं पाठबळ नाही, त्यामुळे त्यांना मोर्चा काढावा लागला आणि त्या ठिकाणी मोर्चा काढून त्यांच्या 113 लोकांचा जीव त्या ठिकाणी गेला, 114, आणि तो जीव गेला नाही तर ते समाजाकरता शहीद झाले आहे. परंतु आज तागायत त्यांना ज्या प्रकारची मदत सरकारकडून पाहिजे होती ती मदत ते मिळालेली नाही, हे वस्तुस्थिती नाकारता येत नाही. आम्ही 94 पासून या ठिकाणी भोजनदानाचा कार्यक्रम करतो. सगळे गोवारी बांधव आमच्या सोबत आहे, परंतु त्यांचा जो कामा असो त्या गोंडगोवारीचा किंवा त्यामधला त्यांना मिळणाऱ्या कास्ट व्हॅलिडिटी सवलती असो किंवा त्यांना मिळणारं लोन असो किंवा अन्य ज्या सुविधा दुसऱ्या समाजाला मिळतात त्या त्यांना मिळत नाही, वस्तुस्थिती आहे. म्हणून अनेक सरकारे आली गेलीत, परंतु आजपर्यंत त्या ठिकाणी न्याय मिळालेला नाही. आम्ही या ठिकाणी बरेचपैकी आंदोलनं केले, या ठिकाणी निषेध केला, परंतु त्याचा फायदा झालेला नाही.
प्रकाश भाऊ,
आज तेच दिवस, तेच आम्हाला स्मारक दिसते आहे नजरेसमोर. तोच रक्ताचा सडा, त्याच भाकरीचा सडा, त्याच मिरच्याचा सडा आजही आमच्या नजरेच्या समोरून गेला नाही. आम्ही गोवारी बांधवांच्या त्या या संघर्षामध्ये आम्ही सामील आहोत आणि निश्चितच आज ना उद्या कधीतरी त्यांचा पण सूर्य उगवेल असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. मी त्या 114 माझ्या गोवारी बांधवांना, शहीद झालेल्या माझ्या आई भगिनींना मी या ठिकाणी नतमस्तक होतो आणि निश्चितच त्यांना जो न्याय अपेक्षित आहे तो न्याय अपेक्षित असणारा न्याय त्यांना मिळो एवढी प्रार्थना मी या ठिकाणी.
ज्यावेळेस हे 114 शहीद जे झाले गोवारी समाजाचे, त्यावेळेस जे हत्याकांड घडलं त्या हत्याकांडाला तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार साहेब जिम्मेदार होते असं गोवारी समाजाचा आजही त्यांच्या मनामध्ये राग आहे.
आणि आजही महाविकास आघाडीची सरकार आहे.
आज आपण राष्ट्रवादी काँग्रेसचे आपण विधान परिषदेचे आमदार आहात, तुम्हाला काय वाटते त्या संदर्भात?
आता त्या ठिकाणी काय परिस्थिती होती आणि गोवारी समाज हा उग्र झाला त्यावेळेस त्यांना न्याय मिळालेला नाही.
साहेबांपर्यंत काय माहिती पोचली याचं मला हे माहीत नाही, परंतु शरदचंद्र पवार साहेब हे गोवारी समाजाच्या विरोधात नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि गोवारी समाजाला न्याय देण्याचं काम त्यांनी केलं, परंतु जो खऱ्या अर्थाने त्यांना जातीच्या दाखल्याचा प्रॉब्लेम होता तो आजपर्यंत सुटला नाही, हे मान्य करायला हरकत नाही, तो मान्य करायला पाहिजे अशी आमची मागणी आहे. स्वतः मी एक अनुसूचित जातीचा जनप्रतिनिधी म्हणून सांगतो की आम्ही तो मुद्दा त्या ठिकाणी सभागृहामध्ये सामाजिक न्याय मंत्र्याकडे, मुख्यमंत्र्याकडे लावून धरला आहे. मी यांच्यासोबत मग सुधाकर गजबे साहेब असो की आमचे दुसरे आमदार गजबे साहेब असो किंवा मग ते राऊत असो किंवा काळसर्पे असो किंवा मग गिरे असो, हे जेवढे काही गोवारी नेते आहेत त्या गोवारी नेत्यांना घेऊन आम्ही साहेबांकडे गेलो, हे वस्तुस्थिती आहे.
पण तरीसुद्धा आज महाविकास आघाडीचं सरकार आहे, शरद पवार साहेब त्या सरकारला म्हणजे समजा रिमोट कंट्रोलसारखं चालवतात असं म्हटलं जाते. मग अशा परिस्थितीमध्ये मग गोवारी आदिवासी समाजाला आजही का न्याय भेटत नाही? तुम्हाला वाटते का समोर समोर न्याय भेटेल?
न्याय मिळाला पाहिजे या मताचा आहे, न्याय बिलकुल मिळाला पाहिजे या मताचा मी आहे. आजही त्यांच्या मागण्या घेऊन अनेक आंदोलनात आम्ही त्या ठिकाणी सहभागी होतो, परंतु संवैधानिक त्या ठिकाणी अडचण जर असेल तर त्या ठिकाणी अमेंडमेंट केंद्र सरकारने करायला पाहिजे. केंद्र सरकार याच्यामध्ये दखल देऊन या देशामध्ये म्हणजे भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि हा जो निर्णय आहे तो निर्णय केंद्र सरकारचा आहे. केंद्र सरकारने जर आज निर्णय घेतला तर उद्या त्या ठिकाणी त्या गोवारी समाजाचं काम होऊ शकते. त्यांनी बऱ्याच लोकांनी, आता पवार साहेबांनी काही गोष्टी केल्या आता, परंतु भाजपाचं सरकार इथे असताना तिथे असताना जर न्याय मिळत नसेल तर मग काय फायदा. म्हणून राज्य सरकार हे गोवारींच्या बांधवांच्या पाठीशी आहे आणि त्या गोवारी बांधवांना घेऊन उद्या पंतप्रधानांना भेटण्याची वेळ आली तरी साहेबांनी म्हटलं की आपल्याला त्यांनी म्हणजे बोलावलं तर निश्चितच आपण त्या ठिकाणी गेलो, बोलावलं तर पुढाकार घेणार.
आपण त्यासाठी पुढाकार घेणार का?
मी प्रकाश गजबे आहे, ते सुधाकर गजबे होते. प्रकाश गजबे गोवारीत मलाच गोवारी समजतात. एवढे वर्ष आम्ही काम केलं, त्यांच्यासोबत केलं, इथे सगळे गोवारी समाजाचे नेते आहेत.
1950ची अनुसूचित जाती जमातीसाठी रहिवासी दाखल्याची अट मागितली जाते, पुरावा, तर ते तुम्हाला जाचक वाटत नाही का? ती रद्द झाली पाहिजे असं वाटत नाही का?
बिलकुल जाचक वाटते. आता 1950च्या अगोदर काय हे 1850 पासून गोवारी समाजात शेतीत काम करतो, सालदार म्हणून काम करतो, मालक नाही, त्या म्हणजे शेतमालकाकडे काम करतो. तरी 1950ची नाही, त्यांच्याकडे 1850चे दाखले आहे, पण ते दाखले आता कोण देणार, तेच सरकार देणार. तर म्हणून ते दाखले त्याची जी अट आहे ते बाजूला ठेवावी फक्त गोवारी समाजासाठी, जो खऱ्या अर्थाने गरीब आहे, वंचित आहे.
ओके.